नमस्कार, Mahaenews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपण आज आहोत आणि या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करताना या जाधववाडी परिसरामध्ये असलेल्या संत सावतामाळी भाजी मंडईमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही भाजी विक्रेते, काही नागरिक यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की या परिसरामध्ये काय मूलभूत समस्या आहेत किंवा त्यांच्या भाजी मंडईमध्ये काय नक्की विषय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही विक्रेते म्हणून इथं या ठिकाणी भाजी मंडईमध्ये आहात, काय सांगाल नक्की? तुमचं नाव सांगा आणि या भाजी मंडईमध्ये कशा पद्धतीने किती गाळे आहेत किंवा काय या ठिकाणची व्यवस्था आहे ते सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर विठ्ठल कानडे. मी या गेली 15 वर्षे मी या मंडईमध्ये भाजी विकतो. कमीत पहिल्यांदा 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी अगोदर आम्ही पूर्ण चिखलामध्ये बसत होतो, पण दादांनी आम्हाला नवीन मंडई बांधून दिली.
कुठल्या दादांनी?
RahulDada Jadhav यांनी नवीन मंडई बांधून दिली. कसल्याही प्रकारचा कोणतीही समस्या असो ती आमची ते पूर्ण सोडवतात, त्यामुळे आम्हाला काही अडचण येतच नाहीये. आणि मंडईचं एक नंबर काम म्हणजे जे आम्ही चिखलामध्ये बसत होतो, खड्ड्यामध्ये बसत होतो, त्यातून आम्हाला चांगल्या ठिकाणी आणून बसवलं. त्याच्यामुळे मी दादाचे मनापासून आभारी आहे.
आज किती भाजीचे गाळे या ठिकाणी आहेत आणि किती भाजी विक्रेते व्यवसाय करतात?
आता कमीत कमी इथं 100 गाळे आहेत, तर कमी त्याच्यामध्ये 70 ते 80 गाळे सर्व चालू आहेत आणि सर्वांना दादाचा फुल सपोर्ट आहे. आणि सांगायचे आवश्यकता नाही, दादा आमचा काळीजच आहे, त्यामुळे विषय काहीच नाही.
नाही, काळीच आहे असं तुम्ही म्हणताय, पण काय हप्ते वगैरेचा काय प्रकार आहे या भागामध्ये असं?
हा हा नाही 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 नाही, तसं काहीच हप्ता वगैरे काहीच नाही आम्हाला. आता मी एवढा मोठा असून कमीत कमी 10-15 वर्ष झालेत, 1 रुपया एवढा मोठा गाळा बांधून दिला तरी आमच्याकडे 1 रुपया पण आजपर्यंत घेतला नाही. हा एक 30 रुपयाची पावती ती आम्ही सखुशीने आमच्या मंदिरासाठी आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे तिथे सभा मंडप वगैरे बांधण्यासाठी त्याकरता आम्ही स्वखुशीने आम्ही ते जमा करतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची धरलं तर त्या साप्ताहिक कार्यक्रम असतात किंवा मग सप्ताह वगैरे सर्व असतो, ते मंडईच्या नावाने एक शेवटी महाप्रसाद असतो, ते आमच्या मंडईच्या नावानेच असतो. त्यामुळे दादाने आम्हाला सांगितलंय हे तुमचं हक्काचं कार्य आहे, हे अन्नदान तुम्ही 100% करा. कुणी सांगितलंय हे विरोधकाचं कोणाचं असू हे मी सांगू शकत नाही, पण नाहीये 1 रुपया कोणाने आमच्याकडून घेतलेला नाही आणि घेणारही नाहीत, हे आमचं गॅरंटी आहे. आणि दादा प्रत्येक वेळेस आमच्या समस्या आहे हमखास हक्काने आम्ही दादाकडे जातो, दादा आमची हक्काने समस्या सोडवतात, त्यामुळे काही विचार नाही. आज माझा मुलगा बी 15, 17, 18 वर्षाचा आहे, शिक्षण, मुलीचं शिक्षण, माझ्या मिसेस दिले, सर्व काही दादावर आम्ही अवलंबून आहे.
आता महापौर म्हणून राहुल जाधव यांनी काम पाहिलेलं आहे, आपल्या प्रभागाचं त्यांनी लोकप्रतिनिधित्व 2-3 वेळा केलंय. त्यांच्या कामांबद्दल काय सांगाल? हे ठीक आहे, तुम्ही भाजी मंडईची व्यवस्था त्यांनी करून दिली, तुमच्या सोयी सुविधा आणि अडचणीला ते येतात, पण त्यांच्या इतर सर्व कामांबद्दल काय सांगाल?
नाही तर कोणतंही काम असलं ना तर दादा हमखास उभे राहतात प्रत्येकाच्या मागं. आमच्या मुलीचं लग्न वगैरे झालं त्या टायमाला बी आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही विषय कसंच नाही, कारण दादा आम्ही हमखास मागच उभा राहणार, इथून पुढे बी राहणार आणि आज इथून मागं पण आहेत, त्यामुळे विषय कोणता नाही. आणि सर्व भाजी मंडई तर आहेच आहे, पण माझं समोर तुम्हाला दिसतं असं काही नाही, तुम्ही चेक करून बघा, त्यामुळे पूर्ण बीजेपी आम्ही आणि माझ्या लहानपणीपासून आम्ही टोटल बीजेपी, मुंडे साहेबाचा प्युअर कार्यकर्ता, कट्टर कार्यकर्ता म्हणून मी काम बघतोय कधी पण, गावाकडे बी आणि इथं पण. त्यामुळे 20 वर्षापासून मी दादाची इथं.
मग यावेळी निवडणुकीमध्ये काय चित्र असेल?
नाही, कमळ हे फिक्स आहे आणि आमचं बी कमळच आहे, त्यामुळे सांगायची काही गरजच नाहीये.
या ठिकाणी तरी या दादांनी असं सांगितलं की कमळ हे फिक्स आहे आणि RahulDada Jadhav यांचं काम या प्रभागामध्ये चांगलं आहे. आता आणखी आपण इतर लोकांशी चर्चा करू, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षांपासून व्यवसाय करता येत?
इथं आता जवळ 10-12 वर्ष झालं इथं आम्ही आहेत.
अच्छा, आणि कशी आहे ही भाजी मंडईची व्यवस्था कशी आहे, कोणी करून दिली आणि काय नक्की फायदा आहे त्याचा?
हे भाजी मंडईची व्यवस्था राहुल दादांनी करून दिलेली आहे. पहिले गाळामध्ये बसत होतो, त्यांनी आता व्यवस्थित वट्टे बिट्टे बांधून व्यवस्थित करून दिलेले आहे.
अच्छा, आणि किती गाळाधारक आहे तिथं?
इथं 100 घराधारक आहेत.
अच्छा, RahulDada Jadhav गेले 2-3 टर्म या परिसराचं नेतृत्व करतायत, महापौर होते, त्यांच्या एकूण कामांबद्दल काय सांगाल?
त्यांचं काम एकदम उत्तम आणि असं म्हणजे कोणाला त्रासदायक अजिबात नाही. काही अडचण आली तर मदत करतात ते.
इथून काहीतरी 30-35 रुपये वर्गणी गोळा केली जाते असं म्हटलं जातं, काय नाही?
ते आपल्या मंडपासाठी विठ्ठल रुक्माईची ट्रस्ट मंडप आहे ना, त्यासाठी हे असते पावती त्यांची. बाकी काही नाही.
ती जोर जबरदस्ती केली जाते?
नाही नाही, काही नाही, तसं जोर जबरदस्ती काही नाही.
मग सगळेजण काय स्वखुशीने जातात?
हा, स्वखुशीने.
त्याच्यातून काय करणार?
ते मंदिराच्या ट्रस्ट किंवा कार्यक्रम असेल त्या आम्ही सो करतो, म्हणजे ते करतो आम्ही ते कार्यक्रम.
तुम्ही कुठले, मूळ प्रॉपर कुठले, गाव कुठले?
भीमाशंकर जांभोरी.
आणि मतदान तुमचं पिंपरी चिंचवड मध्ये आहे की शहरात कोणाचं सत्ता येईल, काय वाटतं?
हो, पिंपरी चिंचवडमध्ये. राहुल दादालाच आम्ही मतदान करणार.
धन्यवाद. या ठिकाणी फळांचे एक व्यावसायिक या ठिकाणी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया नक्की काय परिस्थिती आहे या परिसरातली. दादा नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
किती वर्षांपासून व्यवसाय करताय?
मुलगा असतो, मी नसतो.
अच्छा,
हा.
या भाजी मंडईमध्ये म्हणजे भाजी मंडईची व्यवस्था कशी आहे आणि पूर्वी या ठिकाणी शेड वगैरे नव्हते, मग हे कधी झालं आणि कसं काय झालं?
नव्हते नव्हते. हे दादानी केलेले.
कोणत्या दादांनी
राहुल दादा जाधव.
आणि कधी केलं ते?
हे 2-3 वर्ष झाले सर.
त्याच्यामुळे फायदा काय?
पाऊस नाही, चिखल नाही, काय नाही, रोड चांगला आहे.
पूर्वी काय परिस्थिती होती?
आम्ही चिखलामध्ये बसत होतो, असे हे मारत होतो शेड आपले.
आणि वर्गणी एक इथून गोळा केली जाते असं म्हटलं जातंय, नक्की काय?
नाही नाही, वर्गणी वगैरे काय नाही, हे फ्री मध्ये आहे सगळं.
फ्रीमध्ये आहे सगळं.
फ्रीमध्ये सगळं, वर्गणी वगैरे काय नाही.
धन्यवाद. पूर्वी काय परिस्थिती होती भाजी मंडईची?
परिस्थिती म्हणजे असंच, दुकान नव्हतं पहिलं, थोडे थोडे लोक बसायचे आपले, मग ते वाढता वाढता वाढलं, मग पोरा व्यवसायामध्ये शिरलं, मग चालू केलं.
काय म्हणजे इथं ही व्यवस्था
हे म्हणजे दादाने केलं आपलं बांधून दिलेले.
कुठल्या दादांनी?
राहुल दादाने.
काय काय मदत केली त्यांनी?
नाही, बांधलं हे बाबा, सगळं व्यवस्था केली लोकांची.
आणि इथं काय हप्ते वगैरे घेतले जातात कुणाकडून?
नाही नाही, तसं कोण हप्ते घेणार आहे? आपले रोजचं त्यांचं ते 30 रुपयाची पावती भरते सगळेजण.
आणि कधी त्रास वगैरे असतो इथलं कुणाचा स्थानिकांचा?
नाही, नाही, काय करणार? आता थोडंफार गिरायकांचं कधीतरी होत काय चालू बाबा इकडं तिकडं.
आणि व्यवसाय कसा चालू आहे?
व्यवसाय चांगला चालू आहे आता, जरा इलेक्शन मुळे थंड आहे वातावरण, बाकी काही नाही.
मतदान कुठे आहे तुमचं, कुठल्या प्रभागात आहे राहायला?
इथंच आम्ही इथं सेक्टरला राहिले.
मग या तुमच्या प्रभागामध्ये कुणाचं वातावरण दिसतंय यावेळेस?
आता कोणाचं लागन त्याचं आपण काही सांगू शकत नाही ना, बरोबर आहे का नाही? त्याचं का आता कोणाची म्हणायचं, देवाची इच्छा आहे त्यांना पुढं आणायची.
गेल्या 5 वर्षात कामं झालीत का?
काम झाले, आता ज्याच्या हातात येत ते करतय, जसं जसं ज्याला उरकन तसं ते करतय काम. आता काय झालं तर दादालाच फोन करणार ना मी, बाबा अमकं झालंय, या आमच्या घर अमकं झालंय.
कधी केला का फोन दादांना?
करतो की आम्ही.
मग काय म्हणतात ते येतात?
येतो मग, येते आता फोन केल्यावर.
आणि काम काय असतील तर करतात?
मग आता आपण सेक्टरला राहिलाय, त्यामुळे आमचं काय एवढं काम नाही येत ना, आम्ही इथंच राहतो ना.
बर बर, धन्यवाद.